म्हणतात या हिंदुस्थानात सब तीरथ बार बार गंगासागर एक बार, सब तीरथ बार बार गंगासागर एक बार, तसंच या हिंदुस्थानात सब नेता बार बार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे एक बार. त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना वंदन करू. आज खरं म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे की ज्या धर्मवीरांच्या विचारावर प्रेरित होऊन तुम्ही आम्ही आज ज्या मार्गाने चाललोय, ज्यांच्या शिकवणीवर चाललेलो आहे, त्यांच्याच ध- धर्मवीर पार्ट टू चा आज पिक्चर रिलीज होतोय. त्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करू आणि या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना वंदन करून माझे गुरुवर्य आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब आणि ठाणे जिल्ह्यात मी म्हणेन की मी फक्त दोन भाईंना ओळखतो. एक भाई म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, एकनाथ भाई, आणि दुसरे भाई म्हणजे माझे पूर्वेश भाई. आज मला इथे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. खरंच साहेब, मी एवढंच म्हणेन का जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए मैं था बेकरार, वो घडी आ गई आ गई. आज तुम्ही आले फार वर्षांनी, फार वर्षापासून, म्हणजे समजा का मी चातकासारखीच वाट बघत होतो की आपण कधी इकडे पदस्पर्श करता. आणि अभिमानाची गोष्ट एवढं सांगू शकतो की आज महाविजय संकल्प दौऱ्याचा पहिला ठिकाण हा भाई तुम्ही निवड निवडलेला आहे म्हणजे भिवंडी. आणि मी तुम्हाला आज सर्वांच्या साक्षीने इथे ग्वाही देतो की महाराष्ट्रातनं पहिला निकाल लागेल तोही या भिवंडीतनं लागेल आणि भरघोस मतांनी लागेल. तुमचा आशीर्वाद लागला तर नक्कीच लागेल. मगाशी मांजरेकर सर म्हणाले की जोडी चांगली आहे, नाईक सरनाईक. अहो ते माझे सर आहेत म्हणून ते सरनाईक आणि मी नाईक. आज मला खूप आनंद झाले, म्हणजे खूप बोलावंसं पण वाटतं, कारण बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात जे होतं ते ओठात यायला खूप वेळ लागलं. भाई आज तुमचं मार्गदर्शन लागलं आणि तुम्ही मला आज हा पहिला कार्यक्रम आयोजन करण्याची संधी दिली. मला आज अभिमान वाटला माझ्या भाईंचा. आज भाई मी तुम्हाला सांगू इच्छितो की दोन वर्षापूर्वी जेव्हा आपल्या साहेबांनी एक क्रांती केली, त्या क्रांतीनंतर आपणही मला मार्गदर्शन केलं, प्रभुदास ठाणे जिल्ह्यात आपल्याला युवा सेना राबवायची आहे, वाढवायची आहे. गाव तिथे शाखा आणि घर तिथे युवा सैनिक असं आपल्याला ब्रीद राबवायचंय. आज आपण तुम्ही बघू शकता की महासागरा एवढी ग्रामीण भागामध्ये युवा सेना तयार केलेली आहे. पर्याप्त भाई आज भिवंडी पूर्वमधील दोनशे मुस्लिम युवा सैनिकांचा प्रवेश होता, पण आज शुक्रवार असल्याने नमाजाची वेळ होती. पण मी पुन्हा एकदा आपली वेळ मला द्या, त्या दोनशे लोकांचा आपण तुमच्या हस्ते युवा सेनेमध्ये प्रवेश करायचा आहे. आपल्या विचारांनी प्रेरित होऊन अनेक युवा सैनिक आज आपल्याकडे इथे येत आहेत. फक्त एवढंच की आपला वेळ द्या. आज आम्हाला फारसं नाही, मला वाटतं फार एक दोन दिवसाचा वेळ मिळाला. या दोन दिवसामध्ये आम्हाला जेवढं काही करता येतं तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण पुढच्या वेळी नक्की एक चार आठ दिवस अगोदर द्या. आज आपण फक्त बैठक लावली आहे, उद्या मी तुम्हाला सांगतो का एक ग्राउंड भरेल एवढा आपल्याला मी इथे मेळावा लावून दाखवेन. आज फक्त इथे भाई जास्तीत जास्त ग्रामीणची आहे. मी तुम्हाला सांगतो भाई, काही दिवसापूर्वी उबाठाच्या युवा सैनिकांचा मेळावा झाला, अख्ख्या जिल्ह्याचा मेळावा झाला. भाई एक सत्तर ते ऐंशी पोरं असतील, त्यात पण खुर्च्या कमी पडलं तर शिवसैनिक त्याच्यात जाऊन बसलं. आज इथे निव्वळ आणि निव्वळ युवा सैनिक इथे येऊन बसलेले आणि तेही फक्त भिवंडी ग्रामीणचे. एवढ्या पद्धतीने आज युवा सेना इथे वाढत आहे, राबत आहे. फक्त आपला एवढंच सांगेन, कवी कुसुमाग्रजांनी जे म्हटलेलं आहे की मोडला हा संसार पण मोडला नाही कणा, भाई फक्त पाठीवरती हात ठेवून लढ म्हणा. तुम्हाला ही युवा सेना, तुम्ही आज पहिली बैठक माझ्याकडे लावली आहे ना, मी तुम्हाला सांगतो अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबरची युवा सेना म्हणून भिवंडीची युवा सेना आहे. मी या छातीवर तुम्हाला हात ठोकून सांगतोय. फक्त तुम्हा आम्हा युवा सैनिकांना आता मार्गदर्शनासाठी करण्यासाठी आलेले आहेत भाई. याचं कारण आहे की आता आपल्याला माहिती आहे दोन महिन्यानंतर निवडणुका येतात किंवा एक दीड महिना जो काही कालावधी आपल्याकडे रात्र थोडी आणि सोंगपार आहे. आणि या इलेक्शनमध्ये आपल्या युवा सेनेचं किलिंग रोल असतं, हे आम्हाला भाईंनीच शिकवलेलं आहे. दहा वर्षापासून, गेले पंधरा वर्ष भाई युवा सेनेच्या स्थापनेपासून मार्गदर्शन करतात की जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर इलेक्शनमध्ये तुमच्या वाट्याला जे काम येईल, छोटं मोठं काम, पत्रक वाटं असो, बॅनर लावायचं असो किंवा रॅली काढायची असो, सभांना जायचं असेल, तुम्ही कुठेही मागे राहू नका, पोलिंग एजंट राहा. अरे खरं म्हणजे जो पोलिंग एजंट राहतो, पाटील साहेब तर नेहमीच त्यांच्या मार्गदर्शन सांगतात की जो पोलिंग एजंट राहतो त्याच्यात कमीपणा नसतो, भविष्यातला तो नेता असतो, असे त्यांचे विचार आहेत. तर आज जी कामं तुमच्या वाट्याला येतील ती करत राहा. आणि सगळ्यात मोठं काम करायचं असेल तर आता मला ते सुजय कदम यांनी दिलेलं आहे की आपलं सोशल मीडियावर ऍक्टिव्हेट राहायचं आहे. सोशल मीडियामध्ये आपले जेवढे काही पदाधिकारी असतील, नेते असतील, त्या सगळ्यांना आपल्याला फॉलो करायचे. त्यांचे जे काही विचार येतील, जे काही मेसेज येतील, जी त्यांनी केलेली कामं असतील. मगाशी सांगितलं आमदार मोरे साहेबांनी दोनशे नव्वद करोडचा निधी आणून तीन नंबर क्रमांकचा महाराष्ट्रातला निधी आणला, पण पाहिजे तेवढ्यापर्यंत पोहोचला नाही. का? तर आपण सोशल मीडियावर कुठेतरी कमी पडतो. पण सोशल मीडियावर आपण सगळ्यांनी अग्रेसिव्ह राहूया आणि जेवढ्या जास्त प्रमाणात आपल्याला युवा सैनिक किंवा आपल्याकडे जेवढं मतदान जास्त करता येईल तेवढा आपण प्रयत्न करूया. पण सोशल मीडियावर जे अधिकृत मेसेज येतील तेच कृपया करून फॉरवर्ड करत जा, नाहीतर तुम्हाला एक मी गोष्ट सांगतो. साहेब बोलू ना, की एक जावई आहे ना, तो आपल्या सासूरवडील जातो, त्यांचे सासरे बाहेर गावी गेलेले असतात आणि सासू घरी एकटीच असते. तेवढ्यात तिथे पोस्टमन येतो आणि एक तार येतो. तार ती सासूच्या हातात दिल्यानंतर सासू रडायला लागते आणि ती जावयाकडे देते. जावई ती तार बघतो, तोही रडायला लागतो. त्यांचं रडणं ऐकून साहजिकच आजूबाजूच्या गावात खेड्यापाड्यात तुम्हाला माहिती आहे आजूबाजूच्या बायका जमा होतात, त्या ती बाई रडते म्हणून त्याही रडायला लागतात. तेवढ्यात तो सासरा त्याचा तिथून येतो आणि तो प्रत्येकाला विचारायला लागतो का तुम्ही का रडता? तर ते सांगतात ते रडतात म्हणून मी रडतात. शेवटी तो बायकोला विचारतो तू का रडते, नाही जावयाला विचारतो तू का रडतो, म्हणजे सासू रडते म्हणून मी रडतो. मग सासूला विचार तू का रडते, मला बोलतो तारच वाचता येत नाही म्हणून मी रडते. तर कृपया मेसेज आपल्याला जे अधिकृत येतील तेच मेसेज आपण पक्षाचे आता आपल्याला समन्वयक दिलेले आहेत सोशल मीडिया, त्यांच्याकडून जे अधिकृत मेसेज येतील ते आपण लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा आपल्या पक्षाचे काम आपले शिंदे साहेब, आता ला-, माझी लाडकी बहीण साहेब, मी माझे जेवढे प-, चार पाच वॉर्ड आहेत जवळपास चार ते पाच हजार महिलांचे फॉर्म भरले. आज चार ते पाच महिलांना दीड हजार महिन्याला यायला लागले. साहजिकच हा केवळ साहेबांचा फायदा नाही. जर तुम्ही कोणी ग्रामपंचायत लढवत असाल, कोणी जिल्हा परिषद लढवत असेल, कोणी नगरसेवक लढवत असेल, कोणी आमदारकीची तयारी करत असेल, तर इलेक्शनला जाऊन मतं मागण्यापेक्षा आपण जर ह्या सामाजिक योजना जास्तीत जास्त त्यांच्याकडे पोहोचवल्या तर आपोआपच तो मत कुठेही जाणार नाही. मतदार नोंदणी असते, ज्या मतदाराचा पहिला मत आपण नोंदवतो तो पहिला हक्क आपला असतो, त्यालाही जाणीव असतं की यांनी मला मतदानाचा अधिकार दिलेला असतो. याही प्रकारची युवा प्रशिक्षण कार्य योजना आहे. आज बहुतेक युवक आपण ग्रामीण भागात बघतो की त्यांना रोजगाराच्या फार कमी संधी आहेत, तर अशा युवकांना आपण आपल्या माध्यमातून कसे रोजगार देता येतील किंवा ही योजना देता येईल की जेणेकरून त्यांना दहा हजार ते बारा हजार रुपये महिन्याला मिळतील, असे प्रत्येक कार्यक्रम आपल्याला यापुढे राबवायचे आहेत. आता मी काय तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण की बाई जवळपास आपली दहाची वेळ होती आणि आता बघतोय आपण दीड वाजला तरी इथून एकही कार्यकर्ता टस से मस नाही झाला. यावर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो भाई की लंडनला आईन्स्टाईनचं जेव्हा एकदा व्याख्यान होतं, आईन्स्टाईन यांनी सांगितलं की व्याख्यान दोन तास पुढे करा, त्याच्यातनं काही पब्लिक गेली, परत त्यांना सांगितलं की काही पब्लिक गेली तुम्ही या, नाही अजून दोन तास पुढे करा, नाही बोलतील पब्लिक जाईल, अजून पब्लिक गेली, फार थोडी पब्लिक राहिली. शेवटी ते आले आणि म्हणाले का हे माझे खरे श्रोते आहेत, तसे साहेब हे आपले खरे शिवसैनिक आहेत. गेल्या साडेतीन तास आपण उशीर झालो तरी आज ही पब्लिक इथे कुठल्याही प्रकारचा टस से मस न होताना फक्त एवढंच की तुमचं विचार ऐकण्याला बरेच दिवस झाले आपला संवाद नाही झाला आणि तो संवाद ऐकायला आज इथे लोक आले. मी आता जास्त वेळ नाही घेणार. आपले आदरणीय प्रकाश पाटील साहेब आहेत, आमदार साहेब आहेत आणि माझे भाई गुरुवर्य आदरणीय पूर्वेश सरनाईक साहेब आहेत, आमचे राहुलजी लोंढे, आज काय योग आहे का त्यांची सिद्धिविनायक ट्रस्टवर ट्रस्टी म्हणून, अ, आज नेमणूक झालेली आहे. आज भाईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले पंधरा वर्ष काम करतो. मलाही अभिमान वाटला का माझा सहकारी आज एवढ्या मोठ्या ट्रस्टवर गेलाय, त्यांचंही हार्दिक अभिनंदन करून मला भाई आपण इथे दोन शब्द बोलायला श-, संधी दिली त्याबद्दल आपले हार्दिक आभारी. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.